श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. धुळे शहरातील गुरुशिष्य स्मारक या ठिकाणी धुळे महानगर तेली समाज संस्था, विविध तेली समाज संस्थांच्या वतीने या ठिकाणी अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी शहरातील महापालिकेजवळ असलेल्या गुरुशिष्य स्मारक येथील श्री संताजी जगनाडे महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अभिवादन कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी पूजाविधी करत जोडप्यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी आरती करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल, प्रथम महापौर तथा तेली समाजाचे अध्यक्ष भगवान करंकाड, माजी महापौर चंद्रकांत सोनार, मोहन नवले, जयश्री अहिरराव, कल्पना महाले, प्रतिभा चौधरी, युवराज करंकाड, युवराज चौधरी, संदीप महाले, कमलाकर उर्फ गुड्डूभाऊ अहिरराव, रमेश अण्णा श्रीखंडे, डॉक्टर सुशील महाजन, ओम खंडेलवाल, कैलास आधार चौधरी, मनोज चिलंदे, नंदू अहिरराव, पितांबर महाले, शिवाजी चौधरी, मिलिंद चौधरी, बाळकृष्ण चौधरी, दीपक माडी, सनी चौधरी, आतिश चौधरी, सजन चौधरी, संदीप चौधरी, बबनराव चौधरी, प्रमोद चौधरी, भगवान चौधरी, पोपटराव चौधरी, सागर चौधरी, पप्पू अहिरराव, माजी नगरसेविका पुष्पाताई बोरसे, प्रकाश बोरसे, गौरव प्रकाश बोरसे, सौ लावण्या गौरव बोरसे आदी सर्व धुळे जिल्हा तिळवण तेली समाज पंचमंडळ तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी कल्पे मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन मूर्ती. जय देव जय. गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवंदना, सरळ सोट वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा हा बाप्पा हे सदना, संकट पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
समोर.
इकडनं घुसा, बाकी ना त्यांनी घुसा. हे होईल त्यांनी जातील ना. काय देतात नाही तर त्याच आरती करा ना. या असं जातो.
बोला संत शिरोमणी जगनाडे महाराज.
बोला संताजी.
काय घेतो?
आज श्री संताजी जगनाडे महाराज यांची 336वी पुण्यतिथी. 336व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज खानदेश तेली समाज मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. गुरु शिष्य स्मारक चौकातील श्री संताजी महाराज आणि तुकाराम महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून संपूर्ण समाजाला खानदेश तेली समाज मंडळाच्या वतीने पुण्यतिथीच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यात आल्या.